मी सांगितलं ना की माझ्याही कानावर आहे की नारायण राणेंना पराभूत करण्याकरता म्हणून भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्यानं पैसे दिली. ही तुमची बातमी जी आहे तीच बातमी माझ्या कानावर आहे. परंतु त्यातला खरेपणा खोटेपणा या कुठल्याही बाबतीत आपण नसल्यामुळं, आपण त्या व्यवहारामध्ये नसल्यामुळं, आपण त्या चर्चेत नसल्यामुळं माझ्यासारख्या एका जबाबदार नेत्यानं ते खरंच आहे असं तुम्ही म्हणता म्हणून मी म्हणणं हे योग्य नाही. पण तुम्ही म्हणता ते खोटं नसेल एवढं मात्र मी म्हणतो.
त्यांना 50 कोटी दिले.
हो ना, तर मग त्या बड्या नेत्याचं नाव त्यांनी जाहीर करावं. जर त्यांनी 50 कोटी दिलेले आहेत, आकडाही माहीत असेल तर भास्कर जाधवजींनी नाव जाहीर करावं, जेणेकरून आमच्याही ज्ञानात थोडा भर पडेल. कारण का त्यांच्या पक्षामध्ये उबाठामध्ये जशी पाडापाडी होते तशी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये होत नाही. उबाठाच्या किती उमेदवारांनी कोण किती लोकांनी कसे पाडण्यासाठी किती पैसे दिले आहेत, मग ह्याची यादी आम्हालाही जाहीर करायला लागेल. का विनायक राऊतांच्या प्रचारासाठी संजय राऊत आणि हे सगळे आले नाही? का विनायक राऊतांच्या प्रचारासाठी काँग्रेस आणि शरद पवार गटाचे मोठे नेते आले नाही? पवार साहेबांनी पण एक पण सभा विनायक राऊतांसाठी का घेतली नाही? म्हणून आम्ही आमचं घर निस्तरू, आमची चिंता करू नका. 50 कोटी असो की 100 कोटी असो, 4 जूनचा गुलाल हा भारतीय जनता पक्षाने महायुतीत उडवणार. पण तुम्ही तुमचा असा पडलेला आता किंवा बिघडलेलं घर पहिलं सांभाळा.